जनता की बात, जनता के साथ।
खांडबारा येथील सरपंच अविनाश गावित यांच्या पत्रकार परिषदेतील म्हणण्यानुसार स्थानिक पातळीवर दोन शासनमान्य स्वस्त धान्य दुकाने असून सध्याच्या गावाचा विस्तार पाहता त्यांची खांडबारा व बर्डीपाडा अशी सोयीस्कररित्या विभागणी होणे गरजेचे असल्याचे सांगितले. दर महिन्याचे रेशन वाटप वेळेवर व्हायला हवे. शिवाय शासनाच्या आयुष्यमान भारत कार्डसाठी नागरिकांना रेशन कार्डची नितांत गरज भासते, परंतु रेशन कार्ड ऑनलाईन अभावी ग्रामस्थांना त्याचा लाभ मिळू शकत नाही. रेशन कार्ड संदर्भातील ही गैरसोय थांबणे गरजेचे आहे. तसेच रेशन संबंधी समस्यांबाबत माननीय तहसीलदार यांना जनसुनवाई कार्यक्रम अथवा लोक अदालतीचे आयोजन करण्यासंबंधी पाठपुरावा केलेला असून निवडणूक प्रक्रियेच्या कामामुळे सदर बाब लांबणीवर पडलेली असल्याचेही त्यांनी पुढे बोलताना सांगितले. उपस्थित प्रतिनिधींनी सदर तक्रारींची बाब रेशन दक्षता समिती व तहसीलदारांचे कर्मचारी तथा प्रतिनिधी तलाठी व मंडल अधिकारी यांच्या समन्वयातून व चर्चेतून का सोडवण्यात आली नाही असे प्रश्न उपस्थित केले. एकंदरीत रेशन संबंधी परिणामकारक सुविधा ग्रामस्थांना लाभावी व समस्यांचे निराकरण व्हावे या अर्थाने पत्रकार परिषद आयोजित करण्याचा हेतू त्यांनी शेवटी सांगितला. दरम्यान त्यांनी वैयक्तिक पातळीवर पुरवठा अधिकारी व तहसीलदार यांना विषयान्वये सादर केलेल्या आणि म्हणणे मांडणाऱ्या लिखित प्रतींचे वाटप उपस्थितांना केले.
अविनाश गावित, नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात रेशन दुकानदाराच्या मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. आम्ही वारंवार तक्रार केल्यानेही तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांचे दुर्लक्ष आहे. आम्हाला आमचा स्पष्ट आरोप आहे की यांच्या काही साठवलोटा तर नाही, कारण की आम्ही वारंवार तक्रार केल्यानेही दुर्लक्ष करत आहे. 23 तारखेला रेशन दुकानदारांनी रेशन वाटप केले, त्याच्यामध्ये फक्त तांदूळ दिले, ते बी कमी प्रमाणात, गहू तर देत नाही, आनंद शिधा तर दिला नाही. 24 तारखेपासून लोक सकाळपासून बसून राहिले, संध्याकाळपर्यंत सांगण्यात आलं की आज रेशन भेटणार नाही आणि हा रेशन दुकानदाराच्या एकदम मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित, खांडबारा. खांडबारा गावात शासनाने कागदावरती 2 रेशन दुकानदार नेमलेले आहे. मी सरपंच बनलो तेव्हापासून मी गल्लोगल्ली फिरलो, पण मला दुसरा रेशन दुकानदार काय आढळून आलेला नाही. याची मी चौकशी केली असता मला अशी माहिती मिळाली की 2 रेशन दुकानदार हे एकाच ठिकाणी चालू आहे. याची तक्रार लेखी स्वरूपात व तोंडी मी तहसीलदार व पुरवठा अधिकाऱ्यांना वारंवार करूनही यांनी याच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही.
नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे. आदिवासी जिल्ह्यात रेशन दुकानदार हा आदिवासींची लूट करतो, त्यांना पुरेसं धान्य देत नाही. फेब्रुवारी महिन्यात 23 तारखेपासून त्यांनी धान्य वाटप केले, त्याच्यामध्ये पण त्यांनी फक्त तांदूळ वाटले, ते पण एकदम कमी प्रमाणात. गहू सुद्धा वाटले नाही. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तो शासनाने दिलेला तो शिधा सुद्धा वाटप केला नाही. आणि संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार करून देखील आदिवासी लोकांना न्याय भेटत नसेल तर आदिवासी लोकांनी कोणाकडे जाऊन न्याय मागावा असा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. नंदुरबार जिल्हा अधिकारी सौ मनीषा खत्री मॅडम, तुम्हाला आमच्याकडून विनंती आहे की खांडबारा येथील रेशन दुकानदारावर चौकशी करून त्यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करावा आणि आदिवासी लोकांना न्याय मिळवून द्या, ही तुमच्याकडून आम्हाला विनंती आहे. रेल्वे असल्यामुळे खांडबारा गाव हे दोन बडीपाडा आणि खांडबारा उमरीपाडा हे दोन भागामध्ये डिवायडेशन झालेले आहे. तर आमचे दोन रेशन धारक आहे, तर सेपरेट बडीपाडाला एक रेशन द्यायला पाहिजे आणि खांडबाऱ्यासाठी एक द्यायला पाहिजे, कारण की लोकांना तिथून रेल्वे म्हणजे ब्रिज ओलांडून फार म्हणजे त्यांना धान्य घेऊन जायचे फार गैरसोय होत आहे. जे वरिष्ठ म्हणजे म्हातारे माणसे त्यांना ते धान्य घेऊन जाणं म्हणजे शक्य नाही. ज्यांच्याकडे गाडी त्यांच्याकडे ठीक आहे, पण ज्यांच्याकडे काय साधन नाही ते लोक डोक्यावरती ठेवून स्वतःचा जीव धोक्यात घेऊन ते धान्य रेल्वेच्या ब्रिज ओलांडून आपल्या घरी घेऊन जातात. तर हे डिवायडेशन झालं तर बडीपाड्याच्या लोकांना म्हणजे चांगली सोय होऊन जाईल की त्यांना तिथंच त्यांच्या घराजवळच धान्य भेटेल.
Navapur Live न्यूजसाठी राजेश गावित, नवापूर.